नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आपण एकदम सोप्या पद्धतीने आज शंकरपाळी बनवणार आहोत, कमी वेळामध्ये, तसेच झटपट होणारी आणि एकदम खुसखुशीत, तोंडामध्ये टाकताच विरघळणारी. तर चला बघू शकता किती लेयर्स आलेले आहेत आणि तोडल्यावरती एकदम सहज तुटले जातात, इतकी सॉफ्ट एकदम अशी खुसखुशीत झालेली आहेत. तर चला आपण कृती बघूयात. तर इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे या वाटीच्या मापाने. तुम्ही माप हे समान ठेवा वाटी किंवा वजनाने. तर त्याच वाटीने अर्धी वाटी मी पिठी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. एकदम छोटी वाटी म्हणजे त्या अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी कडकडीत तुपाचं मोहन मैद्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे गरम गरम तुपाचं मोहन आपल्या मैद्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मैद्याला लागेल इतपत मळायचं आहे. आणि तूप हे गरमच घालावे, एकदम कडकडीत तापलेलं असावं, गरम असावं. दोन्ही हाताने मस्त चुरगळून चुरगळून आपण मैद्याला तूप लावून घेणार आहोत. त्यामुळे काय होणार, आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते एकदम खुसखुशीत होणार आहेत, लेअरसुद्धा पडणार आहेत. तर कशामुळे, तर तुपामुळे. तर बघू शकता मी सगळ्या मैद्याला असं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर दुधामध्ये पिठी साखर करून टाकून गरम करून घेतले होतं, ते सुद्धा आता थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि हे कोमट दूध आपल्याला मैद्यामध्ये टाकून मस्त मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त कडक करायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवलं तर आपले शंकरपाळे छान होतात. कडक ठेवलं तर शंकरपाळेसुद्धा कडक होणार. तर थोडं थोडं दूध टाकून आपण मळून घेणार आहोत अशा प्रकारे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान शंकरपाळे तयार होतात. तर चहासोबत शंकरपाळे तुम्हाला जर आवडत असतील तर बिस्किटाऐवजी तुम्ही घरी शंकरपाळे बनवून खाऊ शकता. तर मस्त असं मी पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. थोडा वेळ अशा प्रकारे थोडा दाब देऊन मळायचं आहे, म्हणजे पीठ आपलं सैलसर होईल आणि मऊसुद्धा होईल, त्यामुळे शंकरपाळेसुद्धा व्यवस्थित येतील. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त मळून ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे झाकण ठेवून. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घ्यायची, तोपर्यंत पीठ भिजेपर्यंत आपलं तेलसुद्धा तापणार आहे. तर कढाईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर अर्धा तासानंतर आपलं पीठ मस्त झालेलं आहे, थोडं सॉफ्ट झालेलं आहे. त्याला पुन्हा थोडंसं आता मळून घेतलेलं आहे मी. त्यानंतर एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला चपातीसारखं आपण लाटून घेणार आहोत. त्याला तूप वगैरे काही लावायचं नाही, पीठसुद्धा लावायचं नाही, कारण हे तसं सहज लाटल्या जातं. तर बघू शकता अशा प्रकारे मी ती चपाती लाटून घेतलेली आहे. जास्त बा पातळ करायची नाही, पातळ केली तर शंकरपाळे कडक होतात, तर जाडसर ठेवली तर शंकरपाळ्यांना आपल्या मस्त लेअर सुटतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. तिथे मी चौकोनी शेपमध्ये कट केलेले आहे. तुम्ही कापण्या जशा करता तसे सुद्धा करू शकतात, पण छोटे छोटे कट केल्याने शंकरपाळे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि तळलीसुद्धा लवकर जातात. मोठ्या शेपमध्ये असेल तर तळायला पण टाईम लागतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळी शंकरपाळे लाटून अशा प्रकारे कापून घेणार आहे. तर एकदम छान अशा शेपमध्ये जे साईडचा भाग होता तो मी काढून घेणार आहे, कारण त्याला आकारसुद्धा आलेला नाही. आणि तो नंतर पिठामध्ये ठेवून नंतर आपला पुन्हा त्याची चपाती लाटून घेणार आहोत. तर बघू शकता एका चाळणीमध्ये काढून ठेवून आपण दुसरेसुद्धा करणार आहोत. तर नक्की तुम्ही या पद्धतीने शंकरपाळे बनवून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा कधीतरी देता येतील. अशा प्रकारे डब्यामध्ये घालून ठेवले तर भुकेच्या वेळीसुद्धा खाता येतात. त्याच हिशोबाने मी केलेले आहेत. त्यानंतर सगळ्या याच्या मी चपात्या लाटून अशा प्रकारे शंकरपाळे कट करून घेतलेली आहेत. तुम्ही याचे गोलसुद्धा काप करू शकता. बॉटलच्या झाकणाने सुद्धा कट करून तुम्ही याचे बिस्किटां टाईप करू शकता. तर आपण पहिले एक शंकरपाळं टाकून बघणार आहोत तेल तापलं की नाही. तर तेल मस्त तापलेलं आहे. तर कमी गॅस न ठेवता मन थोडंसं मीडियम साईजच्या गॅसवरती ठेवून आपल्याला शंकरपाळी ही तळून घ्यायची आहेत. फुल गॅसवरती जर तळली तर शंकरपाळी वरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चीच राहतील. कमी गॅसवरती जर तळली तर शंकरपाळी सगळं तेल शोषून घेईल. त्यामुळे मीडियम गॅसवरती ठेवून आपण मस्त शंकरपाळी तळून घेणार आहोत. आलटून पलटून दोन्ही साईडने शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तर बघू शकता शंकरपाळ्यांना आता कलर यायला सुरुवात झालेली आहे. थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे. खूप छान होतात, खुसखुशीत होतात. तर बघू शकता अशा प्रकारे शंकरपाळी तळून झालेली आहे. जास्त लाल करायची नाही, थोडीशी ब्राउनिश ठेवली तरी छान होतात. दिसायला सुद्धा छान दिसतात. लाल शंकरपाळी दिसायला बिलकुल चांगली वाटत नाही. तर अशा प्रकारे शंकरपाळ्यांचा कलर असावा. तर दुसरे सुद्धा मी कट करून तळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असे शंकरपाळे आपले ते तयार होणार आहेत. ही रेसिपी नक्की फॉलो करा या पद्धतीने. कमी वेळामध्ये झटपट शंकरपाळी आपली तयार झालेली आहेत. त्यानंतर शेवटचा घाणासुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि मस्त अशी लेअरसुद्धा सुटलेली आहे. तुम्हाला तेलामध्ये दिसतच असेल. एकदम खुसखुशीत खायला बघू शकता किती छान लेअर्स सुटलेले आहेत. तर ते सुद्धा तळलेले आहे आणि आता हे काढून घेणार आहे मी. बघू शकता मस्त असे झालेले आहेत आपले. नक्कीच करून बघा या पद्धतीने. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
खूप खुसखुशीत असे झालेले होते, लेअरसुद्धा खूप छान पडलेले होते. तर बघ तुम्हाला एक तोडून दाखवते. असे चुरगळल्यावर सहज चुरगळले जातात, इतकी छान झालेली होती, एकदम खुसखुशीत तोंडामध्ये टाकताच विरघळतील अशा प्रकारे शंकरपाळी तयार झाली होती. तर बघू शकता अशा लेयर्स पडलेले आहेत, आतमध्ये छान झालेली आहेत, सहज चुरगळल्या जातात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.